सर्वजण या व्ह्यूचा आनंद घेताना. गावच आहे ना हे, तो सर्वजण एक्सप्लोर करतात, बघतात काय काय ते सर्व आहे. सकाळ सकाळ छान व्ह्यू आहे इथे, मस्त वाटतंय. शेती पण आहे बघा आणि झाडच झाड आहेत आजूबाजूला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे just backpack and explore Pradeep. मित्रांनो, आज आपण चाललो आहे पिकनिकला. ऑफिसची पिकनिक जाणार आहे आपली कर्जतला. तर आता काही मेंबर्स आपल्यासोबत आहेत बघा. या इथे गणेश आहे, अतुल आणि हा विजय. तर आपण काही मेंबर्स आता इथे आहेत आणि काही मेंबर्स आपल्याला कर्जतला भेटणार आहेत. तर चला, आता आपण आहे पनवेल पळस्पे फाट्याला. हे बघा, तर आता इथून आपली जर्नी सुरू होणार आहे टुवर्ड्स कर्जत. तर सुरू करूया आपण ह्या ब्लॉगला. हा आहे चौक फाट्या मित्रांनो, इथून आपले आता कर्जतला चाललोय. रस्त्याचं काम चालू आहे. कर्जतचा प्रवेशद्वार, पंढरपूर आळंदी. मित्रांनो हे बघा विठ्ठलाची प्रतिकृती आणि हा आहे कर्जतचा स्टेशन रोड, कर्जत वेस्ट मध्ये. आणि मार्केट स्टेशनच्या बाहेरच मार्केट आहे. आता थोडा मोकळा रोड आहे, पण नंतर संध्याकाळी खूप गर्दी होते इकडे.
स्टेशन इथं आहे कर्जत स्टेशन, प्लॅटफॉर्म आहे इथे. आणि इथूनच हे शिवाजी महाराजाचा पुतळा, रिलायन्स ट्रेंड्स आणि त्याच्या इथेच मावकर मिसळ. आणि हे सगळे आपले जमले आहेत मित्रमंडळी. आलेलो बघा मित्र, आपण सर्वजण जमा झालेलो आहेत आणि आता आपण नाश्त्यासाठी इथं आलेलो आहोत. मिसळवाडे स्पेशल मिसळ व चहा. खूप सारे स्नॅक्सचे आहेत इथे, भजीपाव, वडापाव. आणि हे आपले मित्र
मला माहित नाही म्हणून तर म्हणतो.
हा योगेश आहे, क्षितिज, निलेश, सुमित, आशिष, विनय, अक्षय.
याला माहिती आहे नाही, माझ्या माहित नाही रे, याला माहिती आहे, मला माहित नाही, मी कसं
वडा उसल घेतला सर्वांनी. कसा आहे टेस्ट गणेश? निलेश सर कसे आहे टेस्ट?
छान आहे, स्पायसी आहे, मस्त आहे.
विनय भाई कैसा आहे टेस्ट?
एक नंबर.
आशिषने वडापाव घेतलाय, छान आहे. अक्षय?
वडा खूप छान आहे, मस्त आहे.
हा योगेश कसं आहे टेस्ट?
कर्जत मधले मावकर मिसळ एकदम अप्रतिम.
छान आहे. इथे स्नॅक्स अच्छे चांगले आहेत, सर्वांना आवडलं आहे. चाय घेतलं सर्वांनी. हे आम्हाला दिलीप भाई. मित्रांनो आपण चाललो बघा अक्षयच्या गाडीने. अक्षय किती वर्ष झाले ड्रायव्हिंगला?
झाली 15 वर्ष.
15 वर्ष झाली.
रतन का पेड़ है इधर.
ये लास्ट टाइम हम लोग यही आए थे.
ये टाइम ये रिसोर्ट में आए थे.
बाउंड्री.
अब ये देखो लेफ्ट में उसने कैसे टर्फ बनाया है,
आजूबाजूला शेती शेती आहे.
टर्फ है लेफ्ट वाले के पास.
पिछली बार वाला नहीं सही था.
हाँ, अपने को पता नहीं है, इधर जो गांव का कोई रहता रहेगा, घर और रहेगा, उसको पता रहेगा.
हॅलो, पोहोचतोय 5 मिनिटात.
आलो आलो, 5 मिनिटं पण नाही.
तुम्ही कुठे आहे? हॅलो हॅलो, तुम्ही कुठे आहे?
6 किलोमीटर दाखवते बोल.
हॅलो
ये वाला नहीं.
हॅलो.
हे काय, हे सगळे इथे आता इथे नाही आहेत, कुठल्या पण शेतात असतात.
हे बघा मित्रांनो, हे इंटरकनेक्टेड रूम्स आहेत. 12 जणांचा ग्रुप आहे आपला. तर 3 रूम्स आहेत. हे इंटरकनेक्टेड रूम्स आहेत, विथ AC आहे. वॉशरूम दाखव तुम्हाला. हा मित्रांनो, वॉशरूम जबरदस्त आहे, छान आहे.
धक्का मारो.
हे बघ, असं आहे रूम आहे. जेवायला बसलेत, तर आपण बघू काय काय. चिकन ग्रेव्ही, हे व्हेजमध्ये मिक्स व्हेज आहे, पराठ्याची भाजी आहे, भात आहे, चपाती आहे, गाजर, काकडी, लिंबू, पापड. अक्षय, कसं आहे जेवण? योगेश?
जेवण चांगलं आहे, छान आहे.
छान आहे, चांगलं जेवण आहे. हे यांचं किचन आहे आणि सिटिंग अरेंजमेंट आहे. आणि असा काय लुक आहे. इथं स्विमिंग पूल आहे आणि हे कॉटेजेस आहेत. स्पीकर डीजे लागलाय आणि असा काय ॲम्बियन्स आहे इथला. हे सर्व कॉटेजेस आहेत, छान बनवलं आहे. आणि इथं जेवणासाठी येऊ शकतो. इथं सिटिंग अरेंजमेंट पण आहे आणि थोडासा झोपोळा पण आहे, पाळणा, माउंटन व्ह्यू आहे इथे.
सुरू झालेलं आहे मित्रांनो,
गणेश हा
एक नंबर क्रिकेटचा रंग जमलेला आहे मित्रांनो.
आता 28 झाला. अरे आता काही पण खायच्या तोंडावरून.
एवढा वरती टाकतोय बॉल यार.
29 29 29
नाही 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 नाही, नो नाही, नो नाही.
29. नाही 28. एक बॉल 10, एक बॉल 10. चौका चौका चौका, हात लगा.
मित्रांनो हा बघा व्ह्यू, एक नंबर व्ह्यू आहे. सगळे टीम मेंबर बसलेत, छान व्ह्यू आहे हा. गावचाच फील आहे.
तो जेवायला बसला, खायला बसला काय? की वरती गेला पोरींबरोबर.
सर्वजण या व्ह्यूचा आनंद घेताना. गावच आहे ना हे, तो सर्वजण एक्सप्लोर करतात, बघतात काय काय ते सर्व आहे. सकाळ सकाळ छान व्ह्यू आहे ते, मस्त वाटतंय. शेती पण आहे बघा आणि झाडच झाड आहेत आजूबाजूला.
सकाळच्या नाश्त्यासाठी पाव आहे, मिसळ आणि भुर्जी, चाय, कॉफी, कांदा, लिंबू. सर्वजण नाश्त्याचा आस्वाद घेतो ना. दिलीप भाई, कसं आहे?
ये पैसा दे रहे हो अलग, और जो आदमी लोग रहते हैं उनको वोट डालने के लिए जो दे रहे पैसा वो भी अलग.
तेव्हा मित्रांनो, इथे झाडं पण लावले, चिकूचे झाड आहे. आजूबाजूला पूर्ण ओपन स्पेस आहे, मस्त हवा येते इथं. सर्व लोक एन्जॉय करतात. तर चला मित्रांनो, चेकआउटचा टाइम झालेला आहे.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडता नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कीप एक्सप्लोरिंग. बाय.